काय विक्रीला माल काय घेतला हो नाही त्या सावलीला विचारले अगं तुलाच विचारलंय लगेच सांग सकाळी नको सांगू हा
मावशी त्या तू मला विचारलं जाई विचार लगेच सांगू का मावशी त्या अरे गवळणी भोळ्या मनाची बाई.
तेवढा तो मागला म्हणत नाही.
अगं भोळ्या मनाची भोळ्या मनाची भोळ्या मनाची बाई येते
अगं,
गोड मोजे
हा? रोज उठती म्हाताऱ्या माणसाला मारी रोज उठती म्हाताऱ्याला म्हातारा तो मा
अगं तू म्हणते काय मी सांगते काय तुला
आता मी ऐकलं ते तू तुझे म्हणली तेच मी म्हणले
अगं गवळणी भोळ्या मनाची बाई.
ए बाया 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 मला वाटलं
बाई मी नारद
गवळ्या
घराची.
हा हा?
मावशी आत्या अगं मला सासू सासऱ्याचा सासूरवास
तुला सासू सासऱ्याचा सासुरवास आहे.
मला देर भावाचा सासूरवास
जेरबायाचा सासुरवास
नन्ना गावाचा सासूरवास
नंदा गावाचा सासुरवास
मेला त्याचे त्यात नवरा लय मारतोय हा.
हा हा रानकीचा
रोज मारतो कडी लावून मारतो हा.
कडी लावून मारतो कुतू कुतू मारतो हो.
अगं मावशी मावशी अगं हिला नवरा काय मारतो काय झालं
आता माझ्या लक्षात आलं हिला नवरा का मारतो आता माझ्या ध्यानात आलं
का मारतो?
हिला का नवरा मारतो?
की कारण ही गोदडीत मुतती
काय
अगं तिची पिंटी मुताती
का ग तुझी पिंटी मुतून मुतून किती मुतर चमचा तरी चमचा
अर्धीचा पासून गाडी हो वाळत गाडी वाळत.
तरी गादी वाळ ना हा?
मावश्या त्या जाऊ दे नवऱ्याच्या नावाने कंपाळी कुंकू लावलं गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र घातलं चालले मथुरे बाजारी
हा? असं का म्हणजे तुझी तयारी झाली चला राम राम बाई
बाईला राम राम मारता का मूर्ख?
अगं तसं नाही झालं ते मला रात आंधळ कधी कधी असं होत दिसतही नाही बाया
या
गोगलचे डोळे बसवून घे तुला हो
तुला काय सांगू बाई तू बाजारला निघाली थाटमाट केला सिंगार पण केला विक्रीसाठी माल काय घेतला सकाळी सांग तीन वाजता
निघाली. केला. केला. लगेच सांगू
मावशे तिला माठ उचलन का पण?
हा उचलल उचलल मात त्याच्यापेक्षा डेंजर आहे तिथं काहीच नाही का गा बरं नेसली काय विक्रीला माल काय घेतला हा
हो मावशी मी नेसले आज घोंगड नेसले आज.
काय म्हटली?